PUNEच्या वानवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थेमध्ये अर्थात एम्समध्ये वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या एका 20 वर्षीय विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. संबंधित विद्यार्थ्याने पुण्यातील लष्कराच्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या आवारात स्वतःवर चाकूने वार करून आयुष्याचा शेवट केला. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याने अशा प्रकारे आयुष्याचा शेवट केल्याने परिसरात खळबळ उडाली. उत्कर्ष महादेव शिंगणे असं मयत विद्यार्थ्याचं नाव. तो मूळचा बीड जिल्ह्यातील भाग्यनगरचा रहिवासी होता. तो मध्य प्रदेशच्या भोपाळ इथं वैद्यकीय शिक्षण घेत होता. अलीकडेच तो वानवडी येथील AFMCच्या मैदानावर आयोजित आंतरमहाविद्यालयीन क्रीडा स्पर्धेत सहभागी होण्यासाठी 8 मे रोजी पुण्यात आला होता. सोमवारी 12 मे रोजी पहाटे त्याने AFMCच्या वसतिगृहातील बाथरूममध्ये स्वतःला चाकू मारून आपले जीवन संपवलं. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली. वानवडी पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे. आत्महत्या करण्यापूर्वी उत्कर्षाने आपल्या व्हॉट्सअपवर सुसाईड नोट पोस्ट केली होती. त्याने त्यात अभ्यासाच्या तणावातून आत्महत्या करत असल्याचं म्हटलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उत्कर्ष गेल्या वर्षभरापासून ताणतणावात आणि नैराश्याने त्रस्त होता आणि त्याच्यावर उपचार सुरू होते. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने समाजमाध्यमांद्वारे आपल्या आईवडिलांना एक भावनिक चिठ्ठी पाठवली होती. यासोबतच त्याने व्हॉट्सअपच्या स्टेटसवरही ती चिठ्ठी ठेवली होती. कुटुंबियांनी चिठ्ठी मिळाल्यानंतर त्यांनी तातडीने PUNE पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला संपर्क साधून घटनेची माहिती दिली. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यावेळी बाथरूममध्ये उत्कर्ष रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळला, अशी माहिती वानवडी पोलिसांनी ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक सत्यजित आदमाने यांनी दिली. उत्कर्षने आत्महत्येसाठी वापरलेला चाकू ऑनलाईन पद्धतीने मागवला होता. याच चाकूने त्याने स्वतःवर वार करून आत्महत्या केली. धक्कादायक बाब म्हणजे आत्महत्येच्या आदल्या रात्री उत्कर्षने महाविद्यालयाच्या फेस्टिवलमध्ये आपल्या मित्रांसोबत DJ नाईट एन्जॉय केले होतं. तसेच दुसऱ्या दिवशी भोपाळला जाण्यासाठी त्याने मित्रांना तिकीटही बुक करायला लावलं होतं. पण अचानक त्याने 12 मेला पहाटे टोकाचं पाऊल उचललं. मी उत्कर्ष शिंगणे भोपाळमधील AIIMS संस्थेत शिक्षण घेत आहे. अभ्यासाचा ताण आणि नैराश्यामुळे मी स्वखुशीने आत्महत्या करत आहे. मी शिक्षण मंत्र्यांना विनंती करत आहे, अभ्यासक्रमात मुघल, फ्रेंच, रशियन इतिहासाचा समावेश करू नये. त्याऐवजी अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्राचा समावेश करावा, असं उत्कर्षने आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत नमूद केलं आहे.